नमस्कार ताईंनो, आपण आज एका अतिशय वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. समोर चालू असलेल्या या दृश्याकडे जरा नीट पहा. या मांजरींचा
खेळ बघा. या दोन्ही छोट्या मांजरी कशा एकमेकांशी मस्त कर मस्ती करत आहेत, खेळत आहेत. त्यांना ना उद्याची चिंता आहे ना कालचं दुःख. आपण माणसांचं आयुष्यही असंच काहीसं असावं. पण आपल्याला वाटतं ना, पण आपण विसरतो की देवभक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नव्हे, तर देवाने दिलेल्या या सुंदर आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगणं होय. ईश्वराची किमया आणि निरागसता. मांजरींचा एकमेकींचा व्हिडिओ बघा, किती सुंदर आहे. बघा, देवाने निसर्गाची रचना किती अद्भुत केलेली आहे. या प्राण प्राण्यांकडे पाहून आपल्याला या पर प्राण्यांकडे पाहून आपल्याला निरपराध भक्ती म्हणजे काय ते समजते. देवाला तीच माणसं जवळची वाटतात ज्यांच्या मनात कपट नाही. संत तुकाराम म्हणतात ना, बालकांचे बालकांच्या अंगी नाही अभिमान. लहान मूल आणि हे प्राणी यांच्यात एक साम्य असतं, ते म्हणजे वर्तमान काळ जगणे. आपण मात्र भविष्याच्या भविष्यकाळात काळजीत आणि भूतकाळाच्या ओझ्यात आपली आजची भक्ती आणि आनंद गमावून बसलो आहे. तुम्हाला वाटेल या मांजरी भांडत आहेत, पण प्रत्यक्षात तो एक खेळ आहे. आयुष्यात येणारी संकटही अशीच असतात. आपण त्यांना संकट समजतो, पण देव आपल्याला त्याहून प्रश्न देत असतो. जसं या मांजरी खेळता खेळता शिक शिकार करतात किंवा स्वतःचं रक्षण करायला शिकवतात, तसंच जीवनातील प्रत्येक संघर्ष आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी असतो. स्वामी विवेकानंद म्हण म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर विश्वास ठेवू शकत नाही. जेव्हा आपण दोघा देवाला स्मरण कार्य करतो तेव्हा संकट ही संकट न राहता आयुष्याचा एक सुंदर खेळ वाटू लागतात. दिवसभर खेळल्यानंतर या मांजरी शेवटी शांत होतात. आपली भक्ती ही सुद्धा अशीच शांततेपणे शोध आहे. संपूर्ण दिवस धावपळ केल्यानंतर शेवटी त्या विठोबाच्या किंवा ईश्वराच्या चरणी आपल्याला जी शांतता मिळते तीच खरी भक्ती. भक्ती म्हणजे संत म्हणणं नाही, तर देवाने जे दिलेलं त्यातच आनंद मानणं. या मांजरेकडे पाहिल्यावर लक्षात येते की आनंद हा महागड्या वस्तूंमध्ये नाही, तर आपल्या जवळच्या असलेल्या प्रिय व्यक्तींसोबत खेळ घालवण्यात आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओतून आपल्याला काय शिकायला मिळाले? मनाची निरागसता जपा, संघर्षाकडे एक खेळ म्हणून बघा आणि सर्वात महत्त्वाचं, ईश्वराने दिलेल्या या क्षणाचा आनंदी क्षणाला आनंदी राहा. जर तुम्हाला या मांजरीचा खेळ आणि हा संदेश आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यातही असाच निरागस आनंद सदैव राहो हीच ईश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद ताईंनो. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय श्री श्याम.